राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
सुटला सहकार महर्षी केसरी अकलूजकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये दोन गाड्या लढत चालू आहे. अरे आला सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलाला मुंबईचा किंग, मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणलं जातं असा मथुर आणि त्यांच्यासोबत बावरिया अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक तीनचा निकाल. गाडी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण, माजी नगराध्यक्ष आकाश काका सिद्ध माळशिरस या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि डावीला पळाला शौर्य शरद सेठ माने.